namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सोपी अशी रेसिपी matkichi usal. बनवायला तर सोपी असते, पण एखाद वेळेस काय होतं, मटकी शिजत नाही, थोडीशी कच्ची राहिल्यासारखी वाटते. तर आज आपण इथे मटकी कशी शिजवायची म्हणजे उसळही अजिबात कच्ची किंवा निबर अशी लागणार नाही आणि मसालेही त्यात चांगले मुरतील. चला तर मग उसळ बनवायला सुरुवात करूया. तर उसळ बनवण्यासाठी इथे मी एक दोनशे ग्रॅम एवढी मोड आलेली मटकी घेतली आहे. तर मटकी मस्त बारीक अशी घ्यायची, जर बाजारातून आणत असाल तर. बारीक जी मटकी असते ती गावरान मटकी असते. आता इथे एवढ्या उसळीसाठी मी इथे दोन मध्यम ते मोठे असे कांदे घेतले आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो, सोबतच दोन हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा बटाटा. लहान कांदे असतील तर तुम्ही तीन लहान कांदे घेऊ शकता आणि जर मोठा असेल तर एक मोठा कांदा घेऊ शकता. कांदा थोडासा जास्तच घ्यायचा. आता चिरण्याचे साहित्य तयार करून घेऊयात. यासाठी कांदा चिरूयात. तर कांदा थोडासा जुना होता म्हणून धुवून पुसून घेतला. नवशिक्यांसाठी सांगते, कांदा धुवून घेतला असेल तर चांगला कोरडा करून पुसून मगच कांदा चिरायला घ्या. कदाचित हाताला सुरी लागू शकते म्हणून कांदा असा पुसून घ्यायचा. इथे मी उभा पातळ असा कांदा चिरून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा मध्यम आकाराचाही कांदा चिरून घेऊ शकता, पण सुकी उसळ बनवतोय तर त्यासाठी असा उभा पातळ कांदा मस्तच लागतो. त्यानंतर टोमॅटोसुद्धा मी असं उभ्या फोडींमध्ये चिरून घेतला आणि दोन हिरवी मिरचीला अशा चिरा देऊन घेतल्या. आता बटाटाही साल काढून धुवून गोल चकत्यांमध्ये किंवा असे गोल काप करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारातही बटाटा चिरून घेऊ शकता. मी इथे कांदाही लांब फोडींमध्ये उभा पातळ चिरून घेतला आणि टोमॅटोसुद्धा आणि बटाट्याचे असे गोल काप करून घेतले. तर या पद्धतीने मी इथे बटाटा चिरून घेतला आहे. त्यानंतर आता मटकीही धुवून पाणी निथळायला ठेवलं होतं. आता उसळ बनवण्यासाठी गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. इथे मी लोखंडाची कढाई घेतली आहे. मस्त अशी उसळ परतल्या जाते. यात मोठा पाव चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे चांगले तळतळू दिले. त्यानंतर इथे पाव चमचा एवढे हिंग आणि सोबतच ठेचून घेतलेल्या नऊ ते दहा लसण पाकळ्या. लसण पाकळ्या जास्त बारीक न ठेचता थोड्याशा ओबडधोबड अशाच ठेचून घेतल्या आणि लालसर लसूण झाला की तेव्हा कढीपत्त्याची पानं आणि दोन हिरवी मिरची घालूयात. सोबतच आता चिरलेला कांदाही घालूयात आणि मध्यम आचेवर गुलाबी रंग येईपर्यंत कांदाही मस्त परतवून घेऊयात. बाजारातून जर मोड आलेली मटकी आणत असाल तर बारीक पाहून मोड आलेली मटकी घ्यायची. जी जाडसर मोठी पांढरी शुभ्र जास्त मोड आलेली मटकी असते ती शिजायला थोडा वेळही घेते. आता यात घालूया चिरलेला बटाटा.
आणि कांद्यासोबत परतवून घेऊयात. एक दोन मिनटं परतल्यानंतर आता यात घालूया पाणी निथळून घेतलेली मटकी. तर कुठलीही जर मटकी घेत असाल तर अशी मसाला न घालता अशी सुरुवातीलाच कांद्यासोबत मटकी घालायची. मटकी मऊसूतही शिजते. मटकीच काय, कुठलंही कडधान्य आधी असं मसाले न घालता जर शिजवली तर पटकनही शिजतात. नवशिक्यांसाठी सांगते, रोजच्या स्वयंपाकामधलीच ही टीप आहे, एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला कळेल. लवकर मटकी शिजते आणि पूर्णसुद्धा. आता यात घालूया चवीनुसार मीठ, किंवा तुम्ही मटकीपुरतंही मीठ घालू शकता. मग नंतर मसाल्यांसोबत अजूनच मीठ वरून घालू शकता. मी इथे आत्ताच चवीनुसार मीठ घातलं, अर्धा ते पाव चमचा एवढी हळद आणि पुन्हा एक ते दोन मिनटं मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. आणि चांगलं परतल्यानंतर आता यावर ठेवूयात झाकण आणि एक दोन मिनटाची वाफ देऊयात. आता दीड ते दोन मिनटानंतर झाकण काढून घेऊयात. तर मटकी आपली इथेच अर्धी अशी शिजली आहे आणि बटाटासुद्धा आता पुन्हा एकदा तळापासून हलवून घेतली. त्यानंतर आता यात घालूया चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा मी अशा लांब फोडींमध्ये चिरून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात टोमॅटो चिरून घेऊ शकता. यातच थोडीशी कोथिंबीर घातली आणि पुन्हा मध्यम ते मोठ्या आचेवर हे मस्त असं परतवून परतवून घेऊयात. टोमॅटोही थोडासा मऊ झाला की अजून गॅस आपण इथे मंद आचेवर करूयात आणि मंद आच करून यावर खोलगट असं ताट ठेवूयात आणि यात घालूया अर्धा ते पाव ग्लास एवढं पाणी किंवा ताटात बसेल इतपत पाणी घालूयात. आणि हे पाणी गरम झाल्यानंतर आता झाकण आपण काढून घेतलं तर हे पहा तळापासून हलवून घेऊयात. मटकी अगदी मस्त मौशी मऊसूत अशी शिजते आणि मसालेही मग यात चांगलेच मुरतात. आता यात घालूया पावडर मसाले. एक ते दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. तुम्ही एक चमचा एवढा कांदा लसूण मसालाही घालू शकता किंवा साठवणीचा मसालासुद्धा. पावडर मसाले घातल्यावर एकदा पुन्हा मध्यम ते मंद आचेवर चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. आणि मस्त असं परतवून घेतलं की तेव्हा यात ताटावरचं गरम पाणी घालूयात. इथे मी पाव ग्लास एवढंच हे गरम पाणी घालतीये. उसळ आपली आधीच शिजली आहे. अगदी थोडंसं मऊसूतपणा येण्यासाठी आणि अगदी लपथपीत होण्यासाठी मी इथे पाव ग्लास एवढं पाणी घातलं, नाहीतरी टोमॅटोच्या पाण्यातच मस्त अशी शिजते.
आणि एकदा सर्व मिक्स करून घेतलं. मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला मीठही घालू शकता. अजून पुन्हा गॅस मंद आचेवर केला आणि एक ते दोन मिनिटाची वाफ काढून घेतली. तर एक दीड मिनिटातच आपण झाकण काढून घेतलं. तर हे पहा, मस्त अशी मटकी आपली शिजली आहे आणि बटाटासुद्धा मऊसूद झाला आहे, अगदी तुकडे होत आहेत. मसालेही यात चांगलेच मुरले आहे. अगदी लपथपीत आणि चमचमीत अशी ही मटकीची उसळ तयार झाली आहे. गरमागरम उसळ सर्व करूयात. अगदी लपथपीत आणि चमचमीत अशी ही मटकी बटाटा उसळ तयार झाली आहे. तेवढीच खायलासुद्धा फार स्वाद अशी आहे. मौसूद बटाटा आणि उसळ शिजते. जर या पद्धतीने मसाले न घालता आधी मटकी किंवा कुठलंही कडधान्य घातलं तर लवकरही आणि आतपर्यंत मौसूद असं शिजतं. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.